KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
स्वर्गीय माधवराव काका पाटील यांची पुण्यतिथी मुरुम शहरात साजरी. मुरुम स्वर्गीय माधवराव उर्फ काका पाटील यांनी उमरगा लोहारा तालुक्याच्या विकासासाठी स्वतःला झोकून देऊन मोठ्या मेहनतीने उभी केलेली साखर कारखानदारी, शिक्षण संस्था, या भागातील जमिनी ओलिताखाली आणण्यासाठी जाणीवपूर्वक राबविलेल्या जलसिंचनाच्या लहान मोठ्या पाणी योजना, बेनितुरा मध्यम प्रकल्पाची उभारणी, त्यातून झालेला कृषी सहकार व औद्योगिक विकास. दरम्यान या परिसरात कुठलाही साखर कारखाना नसल्याने काकांनी येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे होणारे हाल व खाजगी साखर कारखानादार यांच्याकडून शेतकऱ्यांची होणारी पिळवणूक थांबवण्यासाठी सहकारी तत्वावरील मुरुमच्या माळरानावर श्री विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा झाला पाहिजे म्हणून साखर उद्योग उभारण्याचे ठरवून विकासाची पहिली मुहूर्तमेढ सन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली विठ्ठलसाईच्या निमित्ताने रोवली गेली. साखर कारखान्याच्या अगोदर काकांनी सन एकोणीसशे सत्तर मध्ये नगर शिक्षण विकास मंडळ मुरुम या शिक्षण संस्थेचा पाया रचला. पुढे त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव माजी मंत्री बसवराज पाटील व त्यांचे बंधू जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील यांनी त्यावर कळस चढविला. तसेच युवा नेते उमरगा जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष शरण पाटील हे वडिलांचा व काकांचा आदर्श घेऊन पुढे त्यांच्या विचारसरणीनुसार कार्यतत्पर राहून वाटचाल करीत आहेत. स्वर्गीय माधवराव काका पाटील यांची पुण्यतिथी मुरुम शहरात साजरी करण्यात आली. प्रारंभी स्वर्गीय माधवराव पाटील यांच्या समाधीस्थळी बसवराज पाटील, जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले. श्री माधवराव पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणातील स्वर्गीय माधवराव पाटील यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शनिवारी तारीख वीस रोजी बसवराज पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील, आळंदचे माजी नगराध्यक्ष विठ्ठलराव पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य दिलीप भालेराव, पंचायत समितीचे माजी सभापती राजू पाटील, प्रशांत पाटील, माजी नगराध्यक्ष Vyankatrao Jadhav Guruji, advocate Sanjay Birajdar, advocate V S Alange, प्राध्यापक दिलीप गरुड, रशीद गुत्तेदार, सतीश पवार, माणिक राठोड, मल्लीनाथ दंडगे, धनराज मंगरुळे, दत्ता चटगे, स्वामी गुरुजी, प्राचार्य डॉक्टर अशोक सपाटे, सी टी बिराजदार, कारखान्याचे कार्यकारी संचालक एम बी अथनी आदींनी पुष्प अर्पण करून अभिवादन केले. शहरातील कैलासवासी माधवराव पाटील सार्वजनिक वाचनालय, प्रतिभा निकेतन विद्यालय मुरुम, कोथळी भोसनी व नूतन विद्यालय मुरुम तसेच विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना आदी ठिकाणी कैलासवासी माधवराव पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून पुण्यतिथी साजरी करण्यात आली.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.